हे काय?
हम्म, नायका से कुछ तो आया है.
घ्या.
म्हणजे ही नवीन पद्धत आहे वाण द्यायची.
मला माहिती आहे त्या घेणारच नाहीत तसं काय.
ए खोलो खोलो जल्दी खोलो.
काय एवढी कशाला वाटते
सौभाग्यवती भव.
ए तिला आशीर्वाद नाही दिला.
त्या?
वाण घेतलंस खुश.
ओ दीदी, त्या आधी गिफ्ट बघत बसल्या, आधी एकदम शॉक झाल्या, अरे हे काय.
वाना ते काय आलं?
ए ये ये चल परत. ये धर तिलगुल घे धर. असू दे मैत्रिणी बघू दे.
तिलगुल घे.
धर तू आतमध्ये कशाला जातोस? आणि गोड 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 बोला, भांडू नको.
मोजून देतेस. काय म्हणते का तूच बोलतेस? बस झाला.
नाही घ्या.
तू पण खा, माझ्या पप्पांना नीट ठेव. माझ्या पप्पांची गोड बोल. खा ग bye.
Hello guys, welcome back to new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. आज एवढी साडी नेसून का तर आज हळदी कुंकू ठेवलं आहे. सकाळपासून आमची तीच गडबड चालली. मी ऑफिसला गेलेली, आत्ता आले सात वाजता. तेवढ्यात सासूबाईंनी सगळी तयारी करून ठेवले. हे आमच्या मम्मी मम्मीनी सगळी तयारी करून ठेवलेली आहे बघा. मी यायच्या आधीच त्यांनी तयारी करून ठेवलेत. आता बायका हळूहळू येत आहेत. त्यातल्या एक ताई आलेल्या आहेत आमच्याकडे आणि ही आहे आमची छोटी ऊर्जा.
ए इकडे ऊर्जा इकडे.
आणि या बघा, या मदत मदत करायचं सोडून काम करतात, अजून छापतायत.
आज घरी आज नाही, आज घरी घरी कार्यक्रम आहे आणि आमच्या दीदी बघा.
हां, आणि या छापतायत.
मी काय करणार आहे आता हळदी कुंकवाला?
तुम्ही एक काम करा दीदी, मी तुम्हाला वाण देते, तुम्ही त्याच्याबदली मला पैसे द्या.
हम्म. मी नसतं वाण घ्यायचा.
मी देणार तुम्हाला, तुम्ही मला पैसे द्या.
आणि काय नाही काय हं, आणा. हा म्हणजे तुम्ही एक रु एक रु एक रुपयाचं पान आणणार
पाचशेच्या चार नोटा दिल्यात तर
नाही, दहा नोटा पाहिजेत ना पाचशेच्या.
ते. एक रुपयाचं पान नाही.
किती?
पाचशेच्या दहा नोटा तरी द्या.
हो, नाही नाही, नको नको, एवढे नको.
बस एवढ्याच. मग जाऊ दे, ते वीस देऊ का?
जा दीदीला बोलव.
हम्म, म्हणजे एका रुपयाच्या वानात तुम्ही अं, किती घेताय?
एक रुपयाचं नाही,
एक रुपयाचं नाही वाण.
हम्म.
ते वाण किती महत्वाचं आहे तुम्हाला लग्न झाल्यावर कळेल.
नको आम्हाला वाण. ऊर्जा,
हो बाई.
इथूनच
ए ऊर्जा, अरे पुढे पुढे पुढे.
जा दीदीला, दीदीला बाय करून येऊ चल.
ऊर्जा इकडे. हे बघ इकडे टेडी बघ कुठे आहे टेडी. इकडूनच वाकून बाय गेला.
दीदीला दे जा, दीदीला दे.
हे धर, हे दे.
ते पण तुम्ही आता
देऊन ये जा.
दीदीला दे. हा जा दीदीला दे.
दीदीला देऊन ये जा.
हा ये.
दीदी आवाज दे ग.
ये ग. ए बाळा, काय आणलं तिथून काय?
लांबून, एवढ्या लांबून
ऍक्शन बघा, ऍक्शन. दीदीला दे, दीदीला दे, दे.
नाही दे.
मला दे मग.
हम्म, हम्म, हम्म.
नाही
माझ्यासारखी दिसते ना क्यूट.
माझं पण घालून टाकते रविवारी.
घाला घाला. उद्या आणि परवा, उद्याचा परवाचा दिवस.
तेच म्हटलं, मला माहिती नव्हतं, बरं झालं सांगितलं, नाहीतर.
मी कालच सांगणार होती पण मग विसरून. हिचा बर्थडे होता ना काल, भरपूर पाहुणे आलेले, नंतर बोलले नंतरच जाईल.
हा, सियाचा बर्थडे होता. मी तर गेलेच नाही, भरपूर जण होते तिच्याकडे, म्हणून म्हटलं जाऊ दे.
हा?
हा
असू दे.
या माझ्या घरी आहात ना आता?
हो, आम्ही उद्या उद्या गावी जाणार आहे.
नाही, निघाल्या उद्या.
उद्या लगेच का?
हो हो, झाले आता आठ दहा दिवस झाले.
हा, बघितलं मी ब्लॉग मध्ये आलेलं तिकडे, तेच म्हटलं या मग घरी.
हो हो, परत आता कधी आलं ते.
या आताच.
आता नको, उशीर होईल.
चल बरं, चला.
या.
हा. पडेल पडेल पडेल.
काय खातेस? दे दे तिला, दे दीदीला, दे काकीला दे.
दे मला.
नाही देणार ती.
दे दे, मी कॅडबरी देते तुला, दे.
कॅडबरी बघ, दे दे.
वहिनी एवढ्या का सजलाय तो?
आज आहे हळदी कुंकू.
गवर माझी सजली ग.
हळदी कुंकू आहे, हळदी कुंकू. मला मदत केलीत का?
सगळं रेडी करून ठेवलंय तुम्ही यायच्या आधी.
ते माझ्या सासूबाईंनी केले.
हम्म तुमच्या सासूबाईंना सासूबाईंना विचारा.
हम्म.
हा, कोणी मदत केली मम्मी तुला?
ते बघ, ते आता काही बोलत नाही, त्याच्यावरून उत्तर कळतोय.
क्वेश्चन
ह्या काय कवायत करतात की काय
ये कोण आहे?
त्यांना लावा आधी.
हम्म पहिला मान सासूचा. पदर घ्या पदर डोक्यावर दोघींनी पण,
कोणी?
दोघींनी पण खांद्यावर टाकलं की झालं. सिया बघू किती चिकटले. हम्म जावेवर खूपच माया आहे.
हम्म.
माझी नाही आहे.
हं, सासूवर काहीच नाही आहे.
मी हलके हलकेच लावलेले.
गप्प बसा.
मम्मा.
तुम्हाला घ्या हो,
नाही, तुम्ही पण घ्या
मी
कुठे चाललाय?
हो.
मी तिळगुळ घेऊन गोडच बोलणार.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
मला गोड बोलायला तिळगुळांची गरज नाहीये.
तिळगुळ देताना सांगायचा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
त्यांना माहित आहे ननंद गोडच बोलते. काय आहे गिफ्ट? काय वाण डबा?
थांबा थांबा.
अजून काय आहे?
अगं पडेल, तिला कंटाळा होते.
फटाके मारले.
ए तिला केळं नाही दिलं श्रुतीला?
ओ ओ आणि मला
हे काय?
हम्म, नायका से कुछ तो आया है.
घ्या,
म्हणजे ही नवीन पद्धत आहे वाण द्यायची.
मला माहिती आहे त्या घेणारच नाहीत तसं काय.
ए खोलो खोलो जल्दी खोलो.
काय एवढी कशाला वाटते
ए
सौभाग्यवती
भेटत नाही ना.
तिला आशीर्वाद नाही दिला.
भव.
त्या?
वाण घेतलंस खुश.
ओ दीदी, त्या आधी गिफ्ट बघत बसल्या, आधी एकदम शॉक झाल्या, अरे हे काय
वाना ते काय आलं?
ए ये ये चल परत.
हं, काय आशीर्वाद काय देणार आहेस?
परत
अष्ट
पुत्र नको, अष्टपुत्री.
अष्टमुद्र दोघींना पण.
हा मग अष्ट अष्ट सोळा झाले, आम्ही कुठे जायचं?
सांभाळणार कसं एवढ्या?
लिपस्टिक आहे, लिपस्टिक लिपस्टिक.
हं?
लिपस्टिकचे शेड असतात ना ते.
देव आहे कशाला ते?
मग
हो बाई,
बाई, काय एवढं आहे?
काय एकच काहीतरी एवढं काय ते पॅक करून दिलं त्यांनी.
बघू,
काय आहे ग?
पेन दिलाय की काय?
हम्म, हिशोब लिहायला,
आई कुठे काय करते?
सगळ्यांचा हिशोब लिहायला पेन दिलाय.
अत्तर.
काय आहे?
हम्म, ईशा हसी देखो, हसी हसी तो फसी.
काय आहे मम्मी?
वास घेऊन बघा आवडतोय का?
हम्म.
मार ना
बापरे.
आता डबल आशीर्वाद दे. मगाचे अष्ट आताचे अष्ट.
ते आता दोनदा दिलाय.
आठ चौक बत्तीस.
मारून बघा आवडतोय का?
मारून. आता किती काय चालू ठेव.
अगं बाई, लाजतेस काय तू?
आणि तुम्ही एकट्यानेच वापरायचं, कोणालाच द्यायचं नाही, कोणालाच द्यायचं नाही.
बाहेर मारला सगळा. कहना क्या चाहते हो? हाँ, क्या कहना चाहते हो?
आवडलं मम्मी?
हम्म, आवडलं आवडलं.
आण इकडे. एक मागून टाक ना हात. एक दोन सो- एक एक तिकडून मागे टाक. एका हातात पदर धर आणि ती- हा.
आत्ताच माझं हळदी कुंकू झालेलं आहे आणि आता मी जाते तिकडच्या फ्लॅटवरती. खास मम्मींना शेपूची भाजी खायची आहे, खायची इच्छा झाली माझ्या हातची, त्यांच्यासाठी शेपूची भाजी करणार आहे.
ए, उठा चला.
करते
हा आता कसं बोलले.
बटाटा कोणाला नकोय?
मला मला नुसते बटाटाच टाकले ते.
मला घेऊ ना. कपडे एकच आहे.
म्हणून तरी बोललो बटाटे संपतो कसे वगैरे.
हे कोणाला दिलंय
कोणी पण घ्या.
त्यांना नाही.
का त्याला शेपू नकोय?
नको बोलतोय बाबा पहिल्यांदा, काय माहिती.
कोणाला नको त्यांना थोडी थोडी.
कडधान्य पण नको ही भाजी चालेल ना?
द्या बटाटा पाहिजे होता.
बटाटा फक्त नको देऊ त्याला. रस्साने
कडधान्य घ्या ना.
मोड आलेले खाऊ नये.
मग हे आहे, मटकी आहे.
भाजी घेतला.
हा मग द्या,
मग मुन्ना सगळा खातो. मुन्ना शहाणा झालाय आता.
नाही तर खाल्ला तरी प्रॉब्लेम नाही. नाही जर तू खा.
वाटी द्या.
हे खाऊ दे मुन्ना, खाल्ल्यान तरी प्रॉब्लेम नाही, खाल्ल्यान तरी प्रॉब्लेम.
मुन्ना शेपूची भाजी खातोय, ऐका ऐका.
हे घे, हे घे, त्याला आनंद.
तू कोणाला तोंड मारतेस काय?
आनंद आहे रे, आनंद
अरे
मुन्ना आता
आनंदी
पोचला.
आता काय पहिला मुन्ना आहे काय?
आनंद रे.
Emotional damage.
आता मोठा मुन्ना झालाय.
अजून एक द्या.
वाटीत आमटी द्या इकडे.
देते ती सूप चमचा.
शेपूची भाजी मला पण दिली.
जास्त दिलेल्या वड्या
फार
काकाला घेतला.
तो ताट एक्स्ट्रा होता.
मम्मीला दिला तू.
अरे मम्मीच्या ताटात मम्मीच्या होत्या.
पण तिकडे तीन तीन दिसत आहेत मला.
कोण कोण
दीदींच्या ताटात पण तीन दिसत आहेत.
हे आळणी लागतायत.
नाही, दोनच.
मला नको.
घ्या ना.
तीन आहे तीन.
नाही, दोन दोन सगळ्यांनी दिल्यात.
नाही, मी दुपारी खाल्ली.
अगं खा, मी पण देतोय.
धर. हा, मी दुपारी खाल्ली. अरे
ए बघितलंस?
माझ्यासाठी हातातलं धरा.
खाल्लं.
ए
तुझा अंग खा.
बॉटल दे.
आठ दिवस राहिली.
आठ दिवस कुठे झाले?
कधी आठ दिवस झाले?
अरे मग बुधवारी आठ दिवस झाले.
बुधवार ते बुधवार आठ दिवस झाले. मग थांब ना अजून आठ दिवस.
आता बुधवार बुधवार आठ, अजून नऊ दिवस.
नऊ दहा दिवस.
तुला मला सोडून जावंसं तरी कसं वाटतंय?
नऊ दिवस राहायचं असं. पण परत येऊया सव्वा जानेवारी झाल्यावर ना.
नाही नाही,
हम्म.
आता मुन्नाच्या मम्मीला पाठवलं.
त्यांना सुट्टी नसते ना.
त्यांना सुट्टीचा प्रश्न येतोय ना.
चार दिवस काढेल मला.
ती चार दिवस काढेल सुट्टी. ए तिलगुल घे, गोड गोड बोल, शिव्या घालू नको.
आणि
मी शिवाय घालत नाही.
हा तिलगुल घे.
माझ्या हात आता खराब आहे.
खात जा.
हा
माझ्या हात खराब आहे.
बरव ना,
तर आणि पोटभर जेवत जा.
बरोबर ना.
कुठे गेला?
पाहिजे तर नंदेच नंदेचं पण रक्त पीत जा.
हिला दे तुझ्या लेकीला.
हा तू तिलगुल घे.
तिलगुल घे, लगेच चालू कर.
आणि काय?
हा हिरा
बर, तिलगुल घे.
हा, आता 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 आम्ही
आता.
कमी खात जा.
आम्ही ऐकायला आलोय.
तिलगुल घे आणि गोड गोड बोल, तुला पण बरं होतं. धर.
वाढू नको.
नाही, पुढचं पुढचं ऐकायचं आम्हाला.
ए डायलॉग झाला, मला बस बोललीस तू.
हा तिलगुल संपलाय. ये धर तिलगुल घे, धर. असू दे, मैत्रिणी बघू दे.
तिलगुल घे.
धर, तू आतमध्ये कशाला जातोस? घेतलेलं आहे मगाशी, थांब.
नाव घे ना कोण आतमध्ये ते.
ए हा साहिल घेतलं गेलाय आतमध्ये.
ए नको, थांब थांब.
हा ते नंतर ऐका. तिलगुल घ्या आधी.
हा तयारी करतोय.
नाही नाही.
तिलगुल घ्या.
ओ
हा आणि गोड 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 बोला,
मोजून देतेस.
काय
बस झाला, बस
भांडू नका.
प्रतिका तूच बोलतेस?
झाला, बस झाला.
नाही घ्या.
तू पण खा, माझ्या पप्पांना नीट ठेव.
माझ्या पप्पांची गोड बोल. खा ग बाय.
अजून कोण राहिला?
झालं, संपलं.
संपलं.
हम्म. हे साहिल, तिलगुल घे. चार दिवसांनी आंघोळ करू द्या.
आंघोळ करतोय. कुठे जाते तिळगुळ द्या?
कोण?
Show your face. Face समजतं.
फेसच दाखवलाय.